धुळे शहरातील वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ संचलित कला वाणिज्य आणि बी सी ए महिला महाविद्यालयामध्ये धुळे I Q S C विभाग आणि रोटरी क्लब ऑफ धुळे फेमिना यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. पार पडलेल्या या व्यक्तिमत्व विकास कार्यशाळेमध्ये व्यक्तिमत्व विकास समुपदेशक निकिता मंत्री, संस्थेच्या अध्यक्षा स्मिता अजमेरा, प्रमुख अतिथी तथा उपाध्यक्षा मेघा कांबळेकर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. व्यक्तीच्या अंगी अनेक पैलू असून आपल्या स्वतःमध्ये एक वेगळं ज्ञान आहे. आपल्यातील ज्ञान शोधल्यावर स्वतःला सिद्ध करा आणि स्वतःला महत्त्व द्यायला शिका, असं आवाहन यावेळी व्यक्तिमत्व विकास समुपदेशक निकिता मंत्री यांच्या वतीनं करण्यात आलं. तसेच मान्यवरांनी देखील आपल्या प्रतिक्रिया विशद केल्या.
नमस्कार, माझं नाव निकिता मंत्री आणि इकडे महिला महाविद्यालय, पश्चिम खानदेश महिला महाविद्यालयामध्ये आज पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा जो हा कार्यक्रम, वर्कशॉप म्हणूया आपण, तो ऑर्गनाईज केलेला आहे या लोकांनी. तो एक खूपच चांगला असा प्रोग्राम घेतलेला आहे यांनी, कारण हा प्रोग्राम स्पेशली त्यांनी मुलींसाठी घेतलेला आहे. आणि मी भरपूर कॉलेजमध्ये जाते, तिकडे जाऊन लेक्चर्स घेते किंवा वर्कशॉप्स होतात माझे, पण तिकडे मेन स्टाफसाठी किंवा फॅकल्टीसाठी जे प्रोग्राम होतात ते सगळे या लेवलवर ऑर्गनाईज होतात, पण मुलांसाठी या लेवलवर प्रोग्राम करणं मुलींसाठी स्पेशली आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हा विषय इतका इम्पॉर्टंट आहे आजच्या जगात की personality speaks for itself. तुमची पर्सनॅलिटी, तुमचा एक बॉडी लँग्वेज हा एक खूप इम्पॉर्टंट पार्ट झालेला आहे आजच्या या युगात. आणि मुलींना ते समजणं ते आणि त्याच्याबद्दल काय ते डेव्हलप कसं करू शकता स्वतःला त्याच्यात, हे सगळं समजून घेणं हे खूप जास्त गरजेचं झालं आहे. आणि स्पेशली मी म्हणते आपल्या धुळ्यासारख्या शहरात जिकडे एक्सपोजर थोडं कमी आहे कम्पॅरेटिव्हली आपण म्हणूया बॉम्बे किंवा पुणे अशा शहरांमधनं, तर तिकडनं आपण एक व्यवस्थित त्यांना एक एक्सपोजर देणं की पर्सनॅ पर्सनॅलिटी म्हणजे काय हे समजून सांगणं हे खूप ब्युटिफुल चांगला प्रोग्राम पश्चिम खानदेश भगिनी सेवा मंडळ इकडे ऑर्गनाईज केलेला आहे. आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटबद्दल बोलाय बोलायचं झालं तर एक आपण म्हणतो ना की फर्स्ट इम्प्रेशन, आपलं पर्सनॅलिटी हीच असते and first impression is a last impression असं म्हणतात. तर तो फर्स्ट इम्प्रेशन कसा पडायला पाहिजे तुमचा, आणि फर्स्ट इम्प्रेशन तुमचा लुक, तुमचा अपिअरन्स, तो फर्स्ट इम्प्रेशन असतो नेहमी. तर सगळ्यात इम्पॉर्टंट तो आहे, तो कसा डेव्हलप करता येतो आणि तो आपल्या हातात आहे डेव्हलप करणं. It is very simple, very easy. फक्त तुम्हाला ते माहिती असायला पाहिजे आणि तीच माहिती त्या मुलींना आज आपण करून देणार आहे. आणि सेकंड पर्सनॅलिटी असते तुमची इनर पर्सनॅलिटी. इनर म्हणजे आत तुम्ही कसे विचार करतात, तुमचा थॉट प्रोसेस, तुमचे बिहेवियर ते कसे आहे, ते पण खूप मॅटर करतं. आणि त्या त्याच्याबद्दलही आज आपण एक माहिती देणार आहे मी त्यांना मुलींना. आणि याशिवाय, या दोन शिवाय तिसरा असतो आपला मेंटल हेल्थ, ज्याच्याबद्दल कोणी बोल बोलत नाही. सगळ्यांना प्रॉब्लेम असतो, सगळ्यांना काही ना काही आयुष्यात प्रॉब्लेम येत असतो, पण कोणी बोलत नाही. आणि मेंटल हेल्थ डायरेक्टली तुमच्या पर्सनॅलिटीवर इफेक्ट करतो, तुमच्या इनर आणि आउटर पर्सनॅलिटीवर. तर मेंटल हेल्थचं किती जास्त इम्पॉर्टन्स आहे त्याबद्दलही आपण बोलणार आहे आज. तर thank you so much.
दरम्यान दोन सत्रामध्ये पार पडलेल्या या शिबिरामध्ये पहिल्या सत्रात विकास व्याख्यान घेण्यात आलं. यावेळी विद्यार्थिनींना प्रश्नावली देऊन त्यांच्यातील कमतरता आणि चांगल्या बाबी याची नोंद घेण्यात आली. तर दुसऱ्या सत्रामध्ये व्यक्तिमत्व विकासावर शारीरिक अंगाचा काय आणि कसा उपयोग होतो याबाबत चर्चा करण्यात आली. दरम्यान या कार्यक्रमाला महाविद्यालयातील सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि तीनशे पन्नासहून अधिक विद्यार्थिनी आदी सहभागी झाले होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.